नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे P V C smart card कसे बनवणार आपण आणि तेही विदाऊट पी व्ही सी कार्डद्वारे, आपल्याजवळ असलेल्या कलर प्रिंटरद्वारे कशा प्रकारे आपण करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. चला तर सर्वप्रथम आपण एक सॉफ्टवेअर घेऊ ज्यामध्ये P D F file J P जीमध्ये करता येईल. आता माझ्याकडे तर सॉफ्टवेअर आहे, आपण नेटवरून देखील करू शकता. जिथे आपली पी डी एफ फाईल असेल तिथून ती आपल्याला घ्यायची आहे. माझे एक सॉफ्टवेअर आहे त्यामध्ये मी घेत आहोत. आता आधार कार्डचं आपण पी ओ सीमध्ये स्मार्ट करणार आहोत. त्याकरिता आधारचा आपण पाय पासवर्ड टाकला आणि कन्वर्ट नाववर क्लिक केले. इथं लायसन की नसल्यामुळे नोवर करतोय आणि ताबडतोब कन्वर्ट झाले बघा. आता कन्वर्ट झाल्यानंतर हे आपण फाईल फोटोशॉपमध्ये घेणार आहोत. जिथे आपण फाईल सेव्ह केलेली असेल तिथून ती घ्यायची आहे. आपण सेव्ह कुठे डेस्कटॉपवर केलेली आहे. आणि आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढंच आपण या ठिकाणी कटिंग करून घेणार आहोत. एकदा व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. ज्यामध्ये आलेल्या लाईन आहेत ते आपण कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या कार्डवर येणार नाहीत.
एकदा आपण साईज सेट करून घेऊ, अगदी जवळ असे. याला आपण सेव्ह केलं. आपण याला एकदा सगळ्यात टॉपवर घेऊ, म्हणजे वरती घेऊ, जेणेकरून प्रिंट काढता वेळेस सुरुवात ज्या बाजूने होईल त्या बाजूकडे घ्यायचं आहे. साईडच्या आपल्याला ज्या लाईन होत्या त्या काढायच्या आहेत, जेणेकरून त्या पी व्ही सी कार्डमध्ये येणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. आणि याला रोटेट करून घ्यायचं आहे. रोटेट कशा पद्धतीनं, तर फ्लिप कॅनव्हास म्हणून. पुन्हा एकदा दाखवतो बघा, फ्लिप कॅनव्हास होरिझॉन्टल. असं केल्यानंतर उलट चित्र दिसेल आपल्याला, उलट ADHAR CARD. प्रिंट करता वेळेस मात्र अशाच पद्धतीने आपल्याला प्रिंट करायची आहे. याला थोडं डार्कनेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून ॲक्टिव्ह दिसेल थोडं डार्क केल्यामुळे. आणि इथून आपल्याला पेज सेटअप करायचं आहे, ए फोर साईज पेपर निवडायचा आहे आणि प्रिंटर क्वालिटी बेस्ट घ्यायची आहे.
आणि पेपर निवडताना एक काळजी घ्यायची आहे, ऑदर इंकजेट पेपर म्हणून निवडायचं आहे आणि सो फक्त प्रिंट द्यायची आहे. आता आपण आता प्रिंट दिलेली आहे, प्रिंटर प्रिंटरकडे बघूया आपण. या ठिकाणी हे बंद करतो. प्रिंटरमध्ये मी आता ड्रॅगन शीट टाकलेलं आहे, ज्याच्यावर आपण प्रिंट करणार आहोत. माझ्याकडे एच पीचं फोर वन नाईन हे प्रिंटर आहे, त्यामध्ये आपण प्रिंट करणार आहोत. मी जे आपल्याला एडिट केलं जे ADHAR CARD दाखवलं त्याची मात्र प्रिंट नाही आहे, तर हे दुसरी प्रिंट सोडत आहे मी, कारण ते ADHAR CARD ऑलरेडी झालेलं होतं. आपण दुसरं ADHAR CARD आहे, त्यामध्ये एक वोटर I D card आहे आणि एक ॲग्रिकल्चर कंपनीचं I D card आहे. हे तिन्ही आपण एकाच पेजवर करत आहोत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका पेपरमध्ये पाच I D card आपण काढू शकतो. हे ड्रॅगन शीट आहे, ड्रॅगन शीट पेपर. यामध्ये एक बाजू एकदम चोपडी असते, गुळगुळीत असते आणि एक थोडीशी रफ असते, म्हणजे खरमडी असते, ज्यावर आपण प्रिंटिंग करतो. जी गुळगुळीत अशी साय साईड आहे, जो भाग आहे पाठीमागचा, तो पाठीमागे ठेवायचा आहे. जी खुरदडीत किंवा खरमडी अशी जी बाजू आहे ती तिच्यावर प्रिंट झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे. हे बघा किती सुंदर प्रिंट निघत आहे. हे आपलं ADHAR CARD आणि मतदान कार्ड, वोटर I D आणि एक I D card जे आता तयार झालेलं आहे. याची आपण आता कटिंग करून घेणार आहोत.
दोन प्रकारे कटिंग करू आपण. एक अगोदर कैचीना कात्री असते त्याने, आणि मग P V C I D cutter machine आहे माझ्याकडे, त्याद्वारे मी दाखवतो. हे अशा प्रकारे दिसत आहे. चला तर आपण याच्यात कटिंग करून घेऊया. या ठिकाणी कैचीने कट केले जेणेकरून ही बा या साईज मशीनमध्ये आपल्याला टाकता येईल. ही P V C I D cutter machine आहे, ज्यामध्ये आपण आता I D card टाकणार आहोत. बरोबर फिक्स केल्यानंतर, फिट केल्यानंतर जे हँडल आहे ते खाली आपण दाबायचं आहे. याला पी व्ही सी कार्ड म्हणतात, पेपर म्हणतात, पी व्ही सी पेपर. याच्यावर आपल्याला कार्ड चिटकवायचे आहे. हे मी अशा पद्धतीने कट केलेले आहे, म्हणजे एका पेपरचे दोन भाग केलेले आहेत. या ठिकाणी याला पण या पी व्ही सी कार्ड पेपरला पण कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कार्ड तयार होईल. याला दोन लेअर असतात, म्हणजे दोन्ही बाजूंना लेअर असतात. प्लास्टिकचं आवरण त्याला चिकटपट्टीच्या साहाय्याने किंवा आपल्या बोटाचे जे नख आहेत त्याच्या साहाय्याने आपण काढू शकतो. मी आता नखानच काढतोय. या प्र पद्धतीने आपल्याला वरचं प्लास्टिकचं आवरण काढायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने असते.
आपल्याला या कार्डवर एक प्लास्टिकचं आवरण काढल्यानंतर जे आपण प्रिंट केलेलं होतं, कट केलेलं पेपर होता, I D card वगैरे, ते यावर उलट्या पद्धतीने चिटकवायचं आहे. म्हणजे ज्या बाजूने आपण प्रिंट केली त्याच बाजूने आपल्याला चिटकवायचं आहे. म्हणजे कार्ड तयार झाल्यानंतर आपल्याला बरोबर सोयीचं दिसेल उलट बाजूने चिटकवल्यानंतर, कारण आपण प्रिंट करताना कॅनव्हास व्हर्ट व्हर्टिकल या पद्धतीने पेपरचे मोड बदलला होता. अशा पद्धतीने आपल्याला एक कार्ड चिटकवायचं आहे. सर्व बाजू एक समान करून घ्यायचे आहेत. हे चिटकवल्यानंतर आता याला लॅमिनेशन मशीनमध्ये टाकायचं आहे. याला लॅमिनेशन करून घ्यायचं आहे. लॅमिनेशन कमीत कमी आणि जास्तीत जास्त एकशे वीस आणि जास्तीत जास्त एकशे पस्तीस चाळीसपर्यंत आपल्याला गरम कर होऊ द्यायचं आहे. आणि एकदा का हिरवा लाईट लागला, बल्ब लागला की मग आपल्याला त्यामध्ये सोडायचं आहे. मी अशा प्रकारे आता कार्ड तीन तयार करून घेतलेले आहेत. ज्यावेळेस हिरवा लाईट लागेल, बल्ब लागेल, त्यावेळेस मी हे सोडणार आहे. हिरवा लाईट लागलेला आहे. आता मी आप ही Aadhaar card, voter I D card आणि I D card आतमध्ये सोडत आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला कळून येईल की कशा पद्धतीने पूर्ण प्रोसेस करावी लागते. आता हे I D card तयार झालेले आहेत. आता यावरचं जे प्लास्टिकचं, यावर पण एक प्लास्टिकचं आवरण आहे, ते आपण काढून घ्यायचं आहे. हे प्लास्टिकच्या साहाय्याने किंवा नखानेही निघते.
अशा पद्धतीने निघाल्यानंतर सुंदर असे I D card दिसते बघा. कसल्याही पद्धतीचे आपण कोणताही ADHAR CARD असेल, पॅन कार्ड असेल, वोटर I D card असेल, कुठल्याही गाडी कार्डचं किंवा शाळेचे I D card असेल, या अशा पद्धतीने आपण त्याला स्मार्टमध्ये कन्व्हर्ट करू शकतो, म्हणजे बदल करू शकतो. हे बघा, हे देखील वोटर I D card, मतदान कार्ड सुंदर असं झालेलं आहे. हे ADHAR CARD हे देखील P V C smart card म्हणून याची ओळख झाली. धन्यवाद.